नमस्कार मंडळी, आज मी एका फार महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी बोलायला आलो आहे. आपल्याला रोज गावोगावी, शहरात, तालुक्यात अनेक कार्यक्रम दिसतात. काही कार्यक्रम राजकारण्यांचे असतात, भाषण, सभा, खेळ, पैठणी, पुरस्कार वितरण. तर काही कार्यक्रम लोक स्वतःच्या खर्चातून घेतात, हळदी कुंकू, स्नेह मेळावा, सांस्कृतिक यासारखे उपक्रम. आता प्रश्न असा आहे, हे दोन्ही कार्यक्रम एकत्र होऊ शकतात का? बऱ्याच वेळा लोक म्हणतात सगळे एकत्र करा, वेळ वाचेल, खर्च वाचेल. पण खरं सांगतो, राजकीय कार्यक्रम आणि अराजकीय कार्यक्रम हे कधीच एकत्र होऊ शकत नाहीत. आजचा माझा उद्देश असा असेल की तुम्हाला हे मुद्दाम पटवून देणं की दोन्हींचं स्वरूप, हेतू, भाव, वातावरण आणि मोल इतकं वेगळं असतं की ते एकत्र झाले तर दोघांचंही नुकसान होतं. तर चला आपण हळूहळू ह्या विषयाकडे वळूया. मला फक्त 5 मिनिट द्या, मी तुम्हाला कथा सांगीन, उदाहरण देईन, प्रश्न विचारीन आणि शेवटी तुम्ही स्वतःच ठरवा, खरंच राजकीय कार्यक्रम आणि अराजकीय कार्यक्रम कधीच एकत्र होऊ शकत नाहीत. मित्र हो, राजकीय कार्यक्रमांचा उद्देश असा असतो, सत्ता मिळवणं, लोकांचं लक्ष वेधणं, मतं मिळवणं, पक्ष मजबूत करणं. यात नेत्याची प्रतिमा उंचावणं, पुढच्या निवडणुकीसाठी तयारी करणं, प्रसिद्धी मिळवणं हे सगळं असतं. आता अराजकीय स्वखर्चाचा कार्यक्रम, उदाहरणार्थ हळदी कुंकू, याचा उद्देश काय? फक्त आपुलकी वाढवणं, बहिणी मैत्रिणी एकत्र याव्यात, बोलाव्यात, हसावं, परंपरा जपावी, समाजात स्नेह टिकावा. हे दोन उद्देश किती वेगळे आहेत ना? एकाचं राजकारण, सत्तेचं गणित, मतांचं गणित, दुसऱ्यात फक्त प्रेम, आपुलकी, परंपरा. जसं शाळेत परीक्षा घेणं वेगळं आणि वार्षिक स्नेहसंमेलन वेगळं. दोन्ही एकत्र केलं तर ना परीक्षेला गांभीर्य राहील ना स्नेहसंमेलनाला मजा. तसंच राजकीय कार्यक्रम आणि सामाजिक कार्यक्रमांचं आहे. राजकीय कार्यक्रमात खर्च कुठून होतो? पक्षाचे फंड, दाते, कार्यकर्ते, प्रायोजक हे खर्च करतात, कारण त्यातून त्यांना प्रसिद्धी, नाव, सत्ता मिळते. आणि अराजकीय कार्यक्रम तो एका माणसाने स्वतःच्या खिशातून केलेला असतो. उदाहरणार्थ एखाद्या भावाने हळदी कुंकूसाठी गोडधोड करून बहिणींना भेटवस्तू देऊन कार्यक्रम ठेवला. हा खर्च प्रेमातून, आपुलकीतून केलेला असतो. आई आपल्या मुलाला वाढदिवसासाठी स्वतःच्या हाताने केक बनवते, हा खर्च प्रेमाचा असतो. पण एखाद्या नेत्याने सभा घेतली, गाड्या बोलवल्या, माईक लावले, हा खर्च प्रसिद्धीसाठी असतो. यात फरक आहे. राजकीय कार्यक्रम म्हणजे घोषणा, माईक, ध्वनिफीत, घोषणाबाजी, लोकांची गर्दी, गोंगाट, थाटमाट. पण अराजकीय कार्यक्रम तो अगदी शांत, आपुलकीचा. हळदी कुंकूत बहिणी ओवाळणी करतात, गप्पा मारतात, छोटं गिफ्ट देतात. तेथे कोणतंही राजकारण नाही, गोंगाट नाही, फक्त मनं जोडली जातात. गणपतीच्या मंडपात जर प्रचार सभा सुरू केली तर भक्तीचा माहोल तुटून जाईल. भक्ती आणि राजकारण एकत्र राहू शकत नाहीत. तसंच सामाजिक कार्यक्रम आणि राजकीय कार्यक्रमांचं आहे.
समजा लग्नात वरात चालू आहे, वाजंत्री वाजवत आहेत, अचानक कोणी नेत्याने तेथे भाषण सुरू केलं, आपण मला मतं द्या, मी विकास करतो. लोकांना काय वाटेल? हसू येईल ना? किंवा दिवाळीच्या पहिल्या दिवशी तुम्ही फटाके लावायला गेलेत, तेथे कोणी मंच उभारून राजकीय भाषण सुरू केलं, दिवाळीचा आनंद संपेल ना? म्हणूनच मी सांगतो, सांस्कृतिक कार्यक्रम हे मन जोडतात, राजकीय कार्यक्रम मतं जोडतात. मन आणि मतं वेगळी ठेवली तर समाज निरोगी राहतो. एका गावात हळदी कुंकू ठेवलं होतं. त्या गावातला एक नेता आयत्या वेळी म्हणाला, माझा खेळ पैठणी कार्यक्रम पण तुमच्याच कार्यक्रमात घ्या. पण आयोजकांनी सांगितलं, दोन्ही कार्यक्रम वेगळी आहेत, आमचं मनाचं आहे, तुमचं राजकारणाचं आहे, मिसळलं तर दोघांचं नुकसान. नंतर तोच नेता मान्य करून गेला आणि दोन्ही कार्यक्रम वेगवेगळे झाले. लोक खुश, महिला खुश, नेता खुश. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्हाला काय वाटतं, हळदी कुंकूत घोषणा दिल्या तर बरं वाटेल का? पैठणीचा खेळ हा आनंदासाठी आहे, जर त्यात राजकीय भाषण झालं तर खेळाचा आनंद राहील का? लग्नाच्या जेवणात आपण राजकीय पत्रकं वाटली तर पाहुणे खुश होतील का? नाही ना. म्हणूनच राजकीय कार्यक्रम आणि अराजकीय कार्यक्रम वेगळे ठेवले तर त्यांची गोडी वाढते. जसं मंदिरात घंटानाद होतो तो भक्तीचा आवाज आहे आणि सभेत टाळ्यांचा गडगडाट होतो तो राजकीय प्रभावाचा आवाज आहे. दोन्ही आवाज एकत्र केले तर कोणताही आवाज शुद्ध राहणार नाही. किंवा शेतात जाऊन बघा, एका बाजूला शेती आहे, एका बाजूला राजकारणांची चर्चा. शेती शांतता मागते, राजकारण गदारोळ मागतं. म्हणूनच आपल्याला दोन्हींचं वेगवेगळं पण जपलं पाहिजे. मित्रांनो, राजकारणाला आपलं स्थान आहे, सामाजिक कार्यक्रमांना आपलं स्थान आहे. दोन्ही वेगळं ठेवलं तर समाजात सौंदर्य वाढतं. लक्षात ठेवा, राजकारणाचं राजकारणात, संस्कृतीचं संस्कृतीत, आपुलकीचं आपुलकीत. एकत्र केलं तर दोघांचं नुकसान, वेगळं ठेवलं तर दोघांचं सौंदर्य. शेवटी एवढंच म्हणेन, माणसाला मतं हवी असतात तेव्हा राजकीय कार्यक्रम करायचे, पण माणसाला माणूस पण हवं असतं तेव्हा अराजकीय कार्यक्रम करायचे. धन्यवाद.